ग्रामीण भागात आरोग्य सुविधा आणि उपचाराचे महत्त्व किती आहे हे दाखवून देणारी एक सकारात्मक बातमी थेट jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातून येत आहे, जिथे व्यापारी महासंघाने एक भव्य आरोग्य शिबिर आयोजित केले. नैसर्गिक उपचार पद्धतीद्वारे आधारित या शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. पहा हा विशेष रिपोर्ट.
jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील dhavda गावात गुरुवारी एक अत्यंत महत्त्वाचे आरोग्य शिबिर संपन्न झाले. dhavda येथील व्यापारी महासंघाच्या पुढाकाराने चार डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये नैसर्गिक उपचार पद्धती जसे की ॲक्युप्रेशर, सुजोक, व्हायब्रेशन आणि चुंबकीय कांस्य थाली थेरपी यांसारख्या पद्धतींनी उपचार करण्यात आले. नवीन ग्रामपंचायत dhavda येथे आयोजित या शिबिराला ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात आणि मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या भव्य शिबिराचे आयोजन व्यापारी संघ dhavda यांनी केले. अध्यक्ष निजामुद्दीन सय्यद आणि उपसरपंच तथा जिल्हा सदस्य इक्बाल खान पठाण यांच्या नेतृत्वाखाली शिबिराचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. या शिबिरासाठी jalna येथून डॉक्टरांची अनुभवी टीम धावड्यात दाखल झाली. यात डॉक्टर स्वाती काळे, डॉक्टर कार्तिक काळे आणि मार्गदर्शक सुभाष सोनवणे यांचा समावेश होता. त्यांनी नागरिकांना मार्गदर्शन करण्यासोबतच प्रत्यक्ष उपचार सेवा दिली. शिबिरात नागरिकांनी वेदना नियंत्रण, स्नायूंचा ताण कमी करणे, रक्तप्रवाह सुधारणा यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन व उपचार मिळविले. व्यापारी महासंघाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते आणि ग्रामीण भागात अशा आरोग्य जागृतीच्या उपक्रमांची गरज व्यक्त केली जात आहे.
मी इक्बाल खा अक्रम खा पठाण, अ, उपसरपंच आहे धावड्याचा आणि व्यापारी संघावर माझी जिल्हास्तरीय मेंबर म्हणून निवड केलेली आहे. तरी आज आम्ही जे जिल्हास्तर आमचे बम साहेब यांनी आमच्या धावड्याकरता निवड केलेली आहे. आमच्या इथे आज हे कॅम्प लावलेला आहे एक्युप्रेशर सुजोक. हा कॅम्प निःशुल्क क- करत आहे. नॉमिनल आम्ही फीस घेत घ्यायला लावलेली आहे, निःशुल्कच आहे ते. अ, त्याच्यावर चांगला फा फुल रिस्पॉन्स भेटत आहे इथे धावड्यात आणि मी स्वतः हे केलेलं आहे. याच्यानं फार आराम पडतो असं मी पाहिला. त्याच्यामुळे मला पुढे अजून हे एक महिनाभर त्यांची ट्रीटमेंट घ्यायची विचार आलेला आहे मनात आणि मी ती घे घेईल म्हणून सगळ्यांनी यात रिस्पॉन्स द्यावा.
मैं डॉक्टर सुभाष सोनवणे, ॲक्युप्रेशर थेरपिस्ट. आज dhavda येथे ॲक्युप्रेशर थेरपी शिबिर चालू आहे व्यापारी महासंघातर्फे आणि येथील सर्व आजारावर ॲक्युप्रेशरनीच इलाज केला जातो. वाहिनी थाली, कासे थाली मसाज, फॅब्रेट मशीन.
पाद्यभंग जे म्हणले जातं, आयुर्वेदिक कास्य थाली मसाज, व्हायब्रेट मशीन आणि हाताने सर्व पेशंटला आजार आणि प्रत्येक आजारावर याची ट्रीटमेंट दिल्या जाते. औषध, दवा, गोळी काही नाही.
माझं नाव व्यापारी महासंघाचा अध्यक्ष dhavda सय्यद निजामुद्दीन सय्यद अमीन. आज इथे ॲक्युपंक्चर थेरपीचं एक शिबिर ठेवलेलं आहे धावड्याला. हां, व्यापारी महासंघाच्या योजने
जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय.
च्या नात्याने मी इथे हे योजना ठेवलेली आहे आणि हस्तिमल बमच्या सहाय्याने इथे ते बम साहेबांनी इथे पाठवलेले आहे. ते ॲक्युपंक्चरच्या सर्व डॉक्टर वगैरे आलेले आहे आणि त्यांचं इथे शिबिर चालू आहे.